तर आज आपण आलो आहोत परत अमरनाथ मोटर्स Pathri येथे, जे की आपल्यासोबत आहेत कोल्हे सर. तर नवीन वर्षाची नवीन ऑफर ते घेऊन आलेले आहेत. त्या ऑफर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. सर, काय नवीन वर्षाची नवीन ऑफर आहे आमच्या व्ह्युअर्सला सांगायचं?
आमच्याकडे अँपिअर कंपनीची गाडी आहे मॅग्नस EX. तर ही पहिली 1,15,000 होती. आता सरकारनं इलेक्ट्रिक गाड्याच्या किमती कमी केलेल्या आहेत, तर ही गाडीची किंमत झाली आता 1,03,000. प्लस ह्याच्यामध्ये पासिंग आहे, 3 वर्ष मोटरला वॉरंटी आहे, 3 वर्ष चार्जर, 3 वर्ष बॅटरी, म्हणजे 3 वर्ष तुम्हाला कोणताही खर्च येत नाही. आणि पासिंग अमरनाथ मोटर्स येथेच होते, नंबर प्लेट इथंच येते, परभणीला जायची गरज नाही.
अच्छा, म्हणजे बघा मित्रांनो, तुम्हाला ऑन रोड गाडी फक्त 1,03,000 रुपयामध्ये मिळते. नवीन वर्षाची ऑफर यांनी धमाकेदार अशी ऑफर आणलेली आहे आपल्याकडे, जी 1,15,000ला तुम्हाला ई मॅग्निस गाडी मिळायची अगोदर, ती आज 2025मध्ये नवीन वर्षाची अतिशय सिंपल आणि ज्यांना गरजू आहेत, ज्यांना खरंच गाडीची गरज आहे, जे पेट्रोल वगैरे आज परचेस करू शकत नाहीत, म्हणजे प्रत्येक वस्तूसाठी ते पैसे खर्च करू शकत नाहीत, तुमच्या कमी भांडवलामध्ये तुम्हाला ही गाडी सुद्धा ते उपलब्ध करून देतात. आणि त्यामध्ये त्यांनी नवीन वर्षाचं डिस्काउंट म्हणजे 1.15ची गाडी तुम्हाला 1,03,000 रुपयात ऑन रोड मिळते, बरोबर सर? म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला या व्यतिरिक्त कुठलाही खर्च नाही. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे ऑफर अशी आहे की ही गाडी परचेस केल्याच्या नंतर तुम्हाला ते गिफ्टही देणार आहेत. सर, गिफ्ट एकदा परत सांगा मला.
गिफ्ट गाडी घेतल्यानंतर गिझर,
हां,
मिक्सर किंवा इलेक्ट्रिक शेगडी या तिन्हीपैकी एक भेटणार.
अच्छा, म्हणजे बघा आकर्षक असे गिफ्ट सुद्धा यांनी ठेवलेले आहेत, जे की तुम्हाला इलेक्ट्रिक गिझर, जे की आता थंडीचं वातावरण आहे, तुम्हाला माहिती आहे, गिझरचा उपयोग तुम्हाला पाणी गरम करण्यासाठी होणारच आहे, बरोबर आहे.
हो
यानंतर शेगडीचाही उपयोग आपल्याला घरामध्ये लागतोच, जी की इलेक्ट्रिक शेगडी आपल्याला कामात येणार आहे, बरोबर आहे सर?
हो,
तर यानंतर सांगा सर, नवीन फीचर्स काय अपडेट झालेले आहेत, म्हणजे का जे आहे ते आहे समजा अगोदरच?
नाही नवीन झालेले आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, आता ही ई मॅग्नेसच आहे ना सर, अँपियर गाडी?
हो, ई मॅग्नस आहे.
अच्छा अच्छा, कंट्रोल्स बरोबर दाखवा एकदा.
त्याच्यामध्ये रिव्हर्स गिअर दिलेला आहे. गाडी तुमची रिव्हर्स जाते, तुमची गाडी रिव्हर्स जाते. आणि हे किलोमीटर दिसतात इथे, तुमची चार्जिंग किती झाली ते दिसतात. तुम्हाला मोबाईल चार्जिंग करता येतो इकडे. हे 2 गिअर आहेत, लो आणि हाय.
अच्छा
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं फीचर आहे, ते कोणत्याच गाडीला नाही, MCB दिलेली आहे.
अच्छा, म्हणजे मेन MCB का?
नवीन नवीन घराला MCB असते, त्याच्यामुळे MCB दिल्यामुळे गाडीला कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
अच्छा
आमचे 150 प्लस कस्टमर आहेत, तर 150 प्लस कस्टमर आहेत तर अजूनपर्यंत कोणाला काही अडचण नाही.
अच्छा, आणि जवळपास बूट स्पेसही चांगला आहे बघा जवळपास गाडीमध्ये. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये एक तुम्हाला लाईट दिलेला आहे, म्हणजे एखाद्या वेळेस तुमची गाडी अंधारात जरी राहिली तर तुम्हाला याचा यूज करता येतो. कुठलीही वस्तू तुम्ही सामान जर ठेवलेलं असेल तर ते काढायलाही तुम्हाला सोपं जातं. आणि हे MCB वरती सर म्हणजे मेन स्विचच आहे ना तुमच्या गाडीचं जवळपास, हे जर बंद राहिलं तर ते काय राहील, तर तुमच्या इकडे जे इग्निशन आहे ते स्टार्टच होणार नाही.
हो हो, गाडी स्टार्ट.
इकडे बघा, आता ही MCB आपण काय केली आहे, समजा बंद केली आहे, बरोबर आहे.
हो हो,
तर आता इथे डिस्प्लेमध्ये दाखवा, तर जी तुमची गाडी आहे त्याच्यामध्ये डिस्प्ले येणार नाही आणि तुमची गाडी चालणारही नाही. म्हणजे हे मेन स्विच आहे, जे मेन कंट्रोल आहे आणि ते म्हणजे विशेष लॉकमध्ये आहे, यामुळे तुमची गाडीसुद्धा सेक्युअर्ड राहणार आहे.
कोणत्याही प्रकारची अडचण नाही, कोणत्याच गाडीमध्ये नाही.
अच्छा, बरं सर.
आणि ह्याचे लोडिंग कॅपॅसिटी 3 माणसं सहज, 3-4 माणसं सहज घेऊन जाते.
अच्छा,
ग्रामीण भागामध्ये बी कामी येते.
आणि मला वाटतं ग्राउंड क्लिअरन्सही चांगला आहे सर. ग्राउंड क्लिअरन्स किती आहे साधारणतः याचं?
ग्राउंड क्लिअरन्स आहे.
180 mm आहे का?
ग्राउंड क्लिअर जेवढा मोटरसायकल आहे तेवढा आहे.
अच्छा, 180 mm म्हणजे जे की आपण खेड्यामध्ये सुद्धा आपण सहजरित्या ह्या गाडीचा वापर करू शकतो. बरं सर, आपल्याकडे स्टॉक किती आहे? म्हणजे आमचे व्ह्युअर्स आले की त्यांना
स्टॉक सध्या आमच्याकडे 30 गाड्यांचा आहे.
या इकडे स्टॉक दाखवा सर्वांना.
30 गाड्यांचा स्टॉक आहे आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे स्टॉकही भरपूर आहे आपल्याकडे,
हे कलर उपलब्ध आहे, ग्रे कलर.
वेगवेगळ्या कलरही सब उपलब्ध आहे त्यांच्याकडे. व्हाईट कलरचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे व्हाईट कलरचे कस्टमरही म्हणजे सजेस्ट करतात आणि घेतातही, बरोबर.
हा हो,
त्यामुळे व्हाईट कलर जास्त अवेलेबल आहे. म्हणजे जी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार यांनी त्यांच्याकडे स्टॉकसुद्धा मेंटेन ठेवलेला आहे. म्हणजे कस्टमरला अडचण यायला नको. कधीही इन्स्टंटली जर कस्टमर आला की त्यांना गाडी ते उपलब्ध करून देतात.
सर्व
बाकी गाडीचं मेंटेनन्स वगैरे सर इथंच होतं का सर्व? सर्व्हिसिंग वगैरे सर्व इथंच होतं समजा.
इथंच पासिंग सर्व इथंच होते. हा,
आणि सर्व्हिसिंग संदर्भातही सांगा ना आमच्या व्ह्युअर्सला, म्हणजे नवीन काय आहे सर्व्हिसिंग संदर्भात?
या सर्व्हिसिंग पासिंग सर्व इथंच होते.
अच्छा
स्पेअर पार्ट आपल्याकडे सध्या 5 लाखाचे स्पेअर पार्ट उपलब्ध आहे.
अच्छा,
जर कस्टमर आले तर तुम्हाला दाखवून देतो आमचा सेल्समन. आणि कोणत्या प्रकारची अडचण नाही, सर्व स्पेअर पार्ट इथंच भेटतात, लगेच भेटतात.
अच्छा, बरं.
आणि
म्हणजे कस्टमरला जरी करता काही अडचण आली गाडीमध्ये.
कोणता काय प्रॉब्लेम आला, कोणाचा स्टँड वाजायला, कोणाचा स्टँड नट निसटला, तर आमचा कस्टमर आपला मेकॅनिकल तुमच्या गावात येतो आणि कोणत्या प्रकारची अडचण नाही.
हां हां, अच्छा,
आणि
म्हणजे आता हे अंडर वॉरंटी सर का अंडर वॉरंटी म्हणजे वॉरंटी संपल्यानंतरही तुम्ही सर्व्हिस देता?
वॉरंटी सर्विस
अच्छा, म्हणजे वॉरंटी संपल्यानंतरही तुम्ही कॉल करा कधी यांना, हे तुम्हाला सर्व्हिस देणार.
आता ह्याची बॅटरी 4-5 वर्ष जाते, नंतर बॅटरी बदलायची म्हणलं ह्याचे सेल असतात, नंतर सेलच टाकायचे, बॅटरी बदलायची गरज नाही.
अच्छा, म्हणजे बघा, विशेष म्हणजे यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की ही जी बॅटरी आहे ती आहे लिथियम आयनची. म्हणजे लिथियम आयनच्या बॅटरीमध्ये विशेष फायदा काय आहे, फक्त सेल आपण रिप्लेस जर केला तरी तुम्हाला ती बॅटरी परत यूजमध्ये येते, ना की ही ॲसिडची बॅटरी आहे. पहिले ॲसिडच्या बॅटऱ्या यायच्या आणि त्याच्यामध्ये कस्टमरचाही बराचसा लॉस झालेला आहे आणि त्या गाड्यासुद्धा मार्केटमध्ये आल्या नाही.
हा
पण ह्या लिथियम आयनमुळे काय झालेलं आहे माहिती आहे का, विशेष म्हणजे की आपण बॅटरी रियूजमध्ये घेऊ शकतो, जे की आपल्याला बॅटरीला 60 ते 70 हजार रुपये साधारणतः खर्च येतो नवीन.
नाही, एवढं नाही, 35,000 रुपये आता सध्या आहे.
एक उदाहरणार्थ म्हणजे पहिल्या ॲसिडच्या बॅटरीचा.
नाही नाही, आता 35,000 रुपये बॅटरीला खर्च आहे 4-5 वर्षानंतर. पण आता गाडीच्या किमती इतक्या कमी व्हायल्यात की 10-15 हजारामध्ये तुम्हाला 10-12 हजार सेल टाकता येते. आणि ते लोखंडाची बॅटरी, तिला काय बदलायची गरज नाही.
अच्छा. अच्छा, सेल फक्त चेंजेस करायचे.
फक्त मधले सेल बदलायचे. 10-12 हजाराचे सेल होणार पहिले आणि नंतर आता 100 किलोमीटर जाते गाडी.
अच्छा. अच्छा.
पण भविष्यात तुम्ही 10-12 हजार सेल टाकली तर गाडी 200 किलोमीटर जाईल, 250 किलोमीटर जाईल, ताकद वाढत.
अच्छा, म्हणजे सेलवर डिपेंड आहे याची तुमची रेंज सुद्धा, बरोबर आहे.
आणि किमती खूप कमी व्हायल्या वरचीवर.
हां, म्हणजे जसं आता ई मार्केटचं व्हेकल बघा, पाहता पाहता ग्लोबलायझेशन ई व्हेकलकडे सर्वांचाच कल वाढलेला आहे, आपण जसं पाहत आहोत तसं. त्यामुळे म्हणजे ई व्हेकलचा कल वाढल्यामुळं त्याचा सेलही चांगल्या प्रमाणात होत आहे. पण त्यापैकी सुद्धा ई व्हेकलमध्ये बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. त्यामध्ये आपल्या पाथरीमध्ये विशेष यांनी EV showroom start केलं. ॲम्पियर नावाच्या वेगवेगळ्या गाड्यासुद्धा त्यांनी 3 व्हरायटीज आणल्या होत्या. पण त्यांना विशेष ही जी ई मॅग्निस कंपनी आहे, म्हणजे ॲम्पियर नावाची ई मॅग्निस जी गाडी आहे, त्यांचा सेल चांगला झालेला आहे आणि त्यांच्या कस्टमरचा रिव्ह्यू सुद्धा याच्यामध्ये चांगला आहे सर.
आमच्या प्रत्येक प्रत्येक गावामध्ये आमची एक गाडी तरी गेलेली आहे.
अच्छा,
कस्टमर आला की आम्ही सांगतो, तुमच्या गावात गाडी गेलेली आहे, त्यांना विचारा.
बरोबर.
एवढं कोणीच सांगत नाही.
म्हणजे यांचा कस्टमरचा फीडबॅक सुद्धा यांना एकदम पॉझिटिव्ह आलेला आहे. याचं कारण की म्हणजे गाडी विशेष चांगली आहे, कुठल्याही रोडवरती कस्टमरला अडचण येत नाही किंवा काहीच नाही. आणि जरी करता काही आता काही नॉमिनल अडचणी असतात, त्या संदर्भात ते सर्व्हिसही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. 3 वर्ष झाल्याच्या नंतर ती पेड सर्व्हिस राहील, पण ते सुद्धा ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर विशेष अशी ऑफर आहे अमरनाथ मोटर्स पाथरी येथे, तुम्ही या, इथं भेट द्या. सर तर आहेत, सोबत यांचे सहकारी मित्र सुद्धा आहेत जे व्हिडिओ तयार करत आहेत आमच्यासोबत, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. Thank you sir. धन्यवाद.